नमस्कार. 21 जून जागतिक योग दिन भारतासह जगभरामध्ये साजरा केला आहे. बीड शहरामध्ये सुद्धा आज सकाळी या ठिकाणी आयोजन केलं आहे. आपल्याबरोबर यासाठी चर्चा करण्यासाठी डॉ.राजेंद्र सारडा सर उपस्थित आहे आणि त्यांचे सर्व सहकारी सुद्धा उपस्थित आहे. आज आपण त्यांना या जागतिक योग दिनाचं आयोजन कशा प्रकारे करण्यात आलं आहे हे विचारणार आहोत. नमस्कार सर.
धन्यवाद.
आपण हे जे योग दिनाचं आज आयोजन केलं बीड शहरामध्ये, याबद्दल आपण माहिती सांगा.
कोरोनाच्या काळाच्या अगोदर प्रशांत बोरा आणि इथले आमचे योगा साधक जे होती, आम्ही एक ठरवलं होतं की बुवा आपण एवढं रोज इथे येतो तर आपण एक संस्था तयार करू, म्हणून ते दीपमा योगा संस्था आपण तयार केली. आणि त्याच्या माध्यमातून, कारण एक संस्था रजिस्टर्ड आहे, आपण कोणतेही कार्यक्रम आता आम्ही ठरवलं, मागच्या वर्षी फार मोठ्या प्रमाणात आयोजित केलं होतं योगा सत्राचं जागतिक योगा दिनानिमित्त. यावर्षी तर अत्यंत चांगल्या पद्धतीने राबवलं गेलं, कारण याच्यामध्ये बोरा आणि यांचे ग्रुप जेवढा आतमधला यंगस्टर आहे त्यांनी अत्यंत सगळ्यांनीच, अर्थात सगळ्यांनी मनापासून काम करून सगळ्यांना सांगून आपापल्या परीने आपल्या आपल्या मित्रांना म्हणा, नातेवाईकाला म्हणा, आपल्यासारख्याला सांगून किंवा या असा असा योग दिन आपण साजरा करणार आहोत. आणि त्यामुळं आपण स्वतः योगावर उपस्थित व्हायचा आम्हाला आनंद आहे मनस्वी. आपल्याला कॉल केले, एकच मी फोन केला तर आपल्याला गेला, आपण आले, आपण डोळ्यांनी पाहिलं हा कसा कार्यक्रम झाला अत्यंत उत्साहाने. आणि यामुळं संयोजकाचं म्हणजे विशेष म्हणजे जितेंद्र बोरा आणि प्रशांत बोरा आणि त्यांची टीम पूर्ण, त्यांच्याबरोबर सगळे पूर्ण राहिले. इथे जेवढे लोक इथे येतात, जवळपास 100 एक लोक असतील, त्या सगळ्यांना त्यांनी भेटून 2-2 4-4 वेळा सांगितलं की आपला इथं योग दिन साजरा करायचा आहे. तर त्यामुळे हे आज प्रसन्न उत्साहाचं वातावरण झालं आणि आनंदामध्ये 10वा जागतिक योग दिन आपण साजरा केला.
ही जी तुमची संस्था आहे याचा दररोजचा काय ॲक्टिव्हिटी आहे का, किंवा योगासाठी प्रचारासाठी तुम्ही काय काम करता का?
हा हेतूच तो होता की योगा संस्था स्थापन करायची होती की एवढे सगळं आपण योगा करतो तर आपण का नाही मोठे मोठे कार्यक्रम राज्यस्तरावरचे, आंतरराष्ट्रीय स्तरावरचे घेऊ किंवा राष्ट्रीय स्तरावरचे. आणि त्या हेतूनीच कोरोना काळाच्या पूर्वी ठरलं होतं की आपण एक संस्था तयार करू. कोरोना काळात आमचे संपर्क होऊ शकले नाही म्हणून गडबडीत ते रजिस्ट्रेशन, तर आता सगळे असोसिएट मेंबर ज्या टाईपमध्ये जे शक्य ते करून मोठ्या प्रमाणात आणखी त्याचा विस्तार वाढू.
धन्यवाद सर. हे ते डॉ.राजेंद्र सारडा सर, ज्यांनी खूप छान प्रकारे आपल्या योगाची माहिती दिली आहे. मी Maharashtra Wrutt Parv Newsसाठी डॉक्टर श्यामसुंदर सोनाक्षी, बीड. धन्यवाद.